सुस्वागतम मित्रांनो. तर हुकुमाची राणी या धमाकेदार भागामध्ये आज इंद्रा आणि राणी हे हॉस्पिटलमध्ये असतात. राणी ही तिच्या आईकडे असते आणि इंद्रा हा बाहेर बसलेला असतो. इंद्राला जे राणीने इंद्राला मिठी मारली होती, इंद्राला राहून राहून तेच आठवत राहते आणि त्याच्या कानामध्ये म्युझिक वाजत असते, म्हणजेच त्याला प्रेमाचा भास होत असतो. आणि तिथे गोट्या येतो आणि तो गोट्याला विचारतो, का रे गोट्या, तुझ्या कानामध्ये कधी म्युझिक वाजले आहे का? तर गोट्या बोलतो, नाही, माझ्याकडं तर एकच हेडफोन आहे आणि त्याचंही एक बंद पडलेलं आहे. तर इंद्रा बोलतो, नाही रे, ते नाही. मग इंद्रा गोट्याला मिठी मारतो आणि बघतो की सॉन्ग वाजतंय का, म्हणजे म्युझिक वाजतंय का. तर म्युझिक वाजत नसते. तर गोट्या विचारतो, तुम्हाला हे केव्हापासून होतं आहे? तर इंद्रा त्याला काही न समजू देता तिथनं निघून जातो. आणि नंतर राणी आणि इंद्रा पूर्ण त्यांची फॅमिली घरी येते आणि इंद्राला तेच आठवत असतं. तिकडे उर्मिला आणि विक्रांत दोघंजणं खूप चिडलेले असतात, कारण की त्यांचा प्लॅन फेल झालेला असतो. उर्मिला विक्रांतला बोलते, का रे विक्रांत, काय झालं? आपला प्रत्येक प्लॅन फेलच का होतोय? नंतर विक्रांत बोलतो, त्याचं नशीब खूप जोरावर आहे बघ उर्मिला, कारण की तो थोड्यानं उकला, जर का तो खाली नसता वाकला तर ती गोळी त्याच्या डोक्यातून आरपार झाली असती. नंतर मग उर्मिला बोलते, आता आपल्याला शांत डोक्याने काम करावं लागेल. आणि तिकडे राणी ही संध्याकाळचा डब्बा घेऊन जायची तयारी करत असते. तिथंच मालती येते. मालती राणीला बोलते, माझ्या इंद्रानं किती केलं आहे तुमच्यासाठी, तर तुला जर त्याचे उपकार फेडायचे असेल तर तू ह्या घरातून आणि इंद्राच्या आयुष्यातून निघून जा. तर राणी बोलते, मालती मॅडम, मी जाणार नाही. तर मालती बोलते, काय? राणी परत बोलते, मी जाणार नाही, कारण की मी इंद्रसरांची बायको आहे आणि त्यांनी जेव्हा माझ्या गळ्यामध्ये हे मंगळसूत्र घातलं होतं ना, आणि आम्ही 7 जन्माचे आणि एकमेकांचे संकटात जपण्याचे वचन घेतले होते, तेव्हापासून मी त्यांच्यासोबतच राहणार आहे आणि ते जेव्हा त्यांच्या तोंडातून म्हणेल की तू या घरातून जा, तेव्हा मी डायरेक्ट त्यांच्या आयुष्यातूनच निघून जाईल. आणि राणी तिथून निघून जाते आणि डायरेक्ट रूममध्ये जाते. तर इंद्रा बोलतो, राणी मला तुला काही बोलायचं आहे. आणि राणी पण बोलते, हो सर, मला पण तुम्हाला काही बोलायचं आहे. तर राणी त्याला बोलू लागते, इंद्रजीत सर, तुम्ही जे आज माझ्यासाठी आणि माझ्या आईसाठी केलं आहे ना, ते खरंच कोणीच करू शकत नाही. आणि तर इंद्रा काहीच बोलत नसतो आणि राणी इंद्राच्या दोन्ही हातात हात धरते आणि इंद्रा परत प्रेमाचे फिलिंग करायला लागतो. म्हणजे हवेत उडणे आणि त्याच्या कानात म्युझिक वाजणे असे त्याला होऊ लागते. राणी बोलत असते आणि इंद्रजीत फील करत असतो. नंतर राणी पटकन हात सोडते आणि इंद्रजीत स्विच झाल्यासारखं होतं. तर इंद्रा बोलतो मनातल्या मनात, मला असं का होतंय, स्विचसारखं होतंय. राणीने टच केला तेव्हा हवा तोडतोय आणि सोडून दिलं तर स्विच होऊन जात आहे. नंतर इंद्रा बोलतो, अगं तू काय इथे उभी राहिलीस, जा ना, तुला डबा घेऊन जायचं आहे ना, मी ड्रायव्हरला कॉल करून सांगतो की तुला नेऊन सोड. आणि नंतर राणी ही हॉस्पिटलमध्ये जाते आणि तिथे तिच्या आईशी बोलत असते आणि बुवा बोलतात, खूप नशीब आहे आमचं की आम्हाला इंद्रजीतसारखा जावई भेटलास. आणि राणी बोलते, हो बुवा. नंतर बुवा बोलतात, जर का मला माझ्या जावयासाठी जीव पण द्यावा लागला तरी मी देईल. आणि राणी बोलते, नाही आबा काय, नाही बुवा काय बोलताय तुम्ही, पण जिथे जिथे इंद्रजीत सर खचतील ना तिथे आपण त्यांची पाठीशी उभं राहायचं आणि त्यांनी जे आपल्यासाठी केलं आहे ना ते आपण सात जन्मातही फेडू शकत नाही. आणि तिकडे इंद्रा त्याच फिलिंगमध्ये असतो. तो बोलतो मनातल्या मनात, नाही इंद्रा, आता कामावर लक्ष द्यायचं. आणि तो फाईल उघडतो पण त्याचं कामात काहीही लक्ष लागत नाही. तो बोलतो, मी जास्त इथं घुटमतलो त्याच्यामुळं होत असेल मला, मी टेरेसवर जातो. नंतर तो टेरेसवर जातो आणि तिथे स्वतःलाच बोलू लागतो, म्हणजे त्याची स्वतःचाच डुप्लिकेट त्याच्यासमोर येतो आणि तो सांगतो, हे बघ, तुला राणीवर प्रेम झालं आहे आणि तू त्याच्याशी पाठ फिरवू शकत नाही. तर इंद्रा बोलतो, नाही, राणी माझी मैत्रीण आहे, असं काही होऊ शकत नाही. तर तो डुप्लिकेट बोलतो, तुला काय होतंय, तुझ्या कानात म्युझिक वाजतंय, तू हवेत उडतोय, तर हे प्रेम नाही तर काय आहे? तर इंद्रा बोलतो, हे कसं प्रेम राहू शकतं? तर तो डुप्लिकेट बोलतो, हे प्रेमच आहे, तुला मान्य करायचं असेल तर कर, नाही तर करू नकोस. आणि तिकडे इंद्रजित खाली जातो आणि राणीही हॉस्पिटलमधून येते आणि ते दोघीजणी झोपल्यानंतर सकाळी जॉगिंगला जातात आणि तिथे राणीचा पाय हा एका दगडाला लागतो आणि राणी पडल्यासच येते. तर इंद्रा राणीला कॅच करतो आणि ते फोटो एक माणूस काढून घेतो आणि व्हायरल करतो. नंतर इंद्रा आणि राणी घरी आल्यानंतर अजित त्यांना सांगतो की दादा, तुमचे फोटो हे व्हायरल झाले आहेत आणि लोक खूप घाण घाण कमेंट करताय, महाडिकाची सून बघा कशी ड्रेस घालते, असे खूप वाईट कमेंट करताय. तर इथनं पुढे पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.